जनरली आपण कॅन्सर रोखण्यासाठी हेल्दी फूड खावं, एक्झरसाइज करावी, स्मोकिंग म्हणजेच धूम्रपान टाळावं, अल्कोहोल कमी ठेवावं प्रमाण, सिगारेटचं सेवन करू नये, तंबाखूचं सेवन करू नये, या गोष्टी आपण ऐकत असतो. पण याच्या व्यतिरिक्तही काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टीच्या आपण काळजी घेतली पाहिजे आणि त्या गोष्टीची काळजी घेतल्यामुळे आपण आपला कॅन्सर रोखू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कॅन्सर पासून वाचण्यासाठी काय टिप्स आहेत त्या टिप्स बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की कॅन्सर पासून बचाव करण्यासाठी काय टिप्स आहेत. तर नेमकं कॅन्सर म्हणजे काय? तर नॉर्मली आपल्या शरीरामध्ये सेल्स तयार होत असतात आणि ह्या सेल्स मल्टिफाय होत असतात, म्हणजेच वाढत असतात. ज्यावेळेस नवीन सेल वाढतात त्यावेळेस जुन्या सेल्स ह्या डेड होत असतात, म्हणजे मरत असतात आणि ही सायकल चालूच असते. पण ह्या सायकलमध्ये जर सेल डिस्ट्रॉय झाल्या नाही, नष्ट झाल्या नाही आणि सेल वाढतच गेल्या तर त्या ठिकाणी ट्यूमर बनतो आणि तो ट्यूमर कॅन्सरचा ट्यूमर असू शकतो. तर हा कॅन्सर जर इतरत्र पसरला तर त्याला मेटास्टॅसिस असं म्हटलं जातं आणि ज्यावेळेस कॅन्सर मेटास्टॅसिसच्या स्टेजमध्ये जातो तर त्यावेळेस तो धोकादायक ठरत असतो. तर आपण जर बघायला गेलं तर नेमकं काय कारण आहे, तर आपली लाईफस्टाईल, त्यानंतर जेवण, आपलं जेवण ज्याप्रमाणे खात आहोत आपण, फास्ट फूडचं अतिसेवन जेवणामध्ये होत असेल, ताण तणाव, झोप वेळेवर न घेणं, तर हे प्रामुख्याने कारण आहेत कॅन्सर होण्याचे. तर आता आपण काही टिप्स बघूया की ज्याद्वारे आपण कॅन्सर रोखू शकतो. पहिली टिप्स, तर पहिल्या टिप्समध्ये हळद. हळदीला अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज आहेत. याच्यामध्ये कॅन्सरचे जे काही सेल्स आहेत ते कमी करण्याचे, त्याच्याशी लढण्याचे गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चिमूटभर आपण काळी मिरीची जी पावडर बनवली आहे ती पावडर टाकून हे जर आपण सकाळी उपाशीपोटी पिलं तर आपल्या कॅन्सर सेल्स वाढणार नाही आणि आपण कॅन्सरपासून प्रिव्हेंट राहू शकतो. त्यानंतर इंटरमिडिएट फास्टिंग. इंटरमिडिएट फास्टिंग म्हणजे आपल्या दिवसभराच्या काळामध्ये आपण दोनच वेळेस जेवण करायचं, भरपूर पाणी प्या, फक्त जेवण दोनच वेळेस आपल्याला करायचं आहे. नवीन सेल बांधतात, जुन्या सेल डिस्ट्रॉय होतात. पण मग काही वेळेस कसं होतं की ज्या डिस्ट्रॉय झालेल्या सेल्स आहेत त्या आपल्या शरीरात वाढत जातात आणि ते सुद्धा पुढे चालून कॅन्सर उद्भवू शकतो त्याने सुद्धा. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला महिन्यातून चार ते पाच वेळा इंटरमिटंट फास्टिंग करायचं आहे. तर त्यामध्ये आपण सकाळी जेवण करायचं, संध्याकाळी जेवण करायचं आणि त्या चोवीस तासामध्ये आपल्याला फक्त दोनदाच जेवण करायचं आहे. नंतर आपल्याला काही जेवण करायचं नाही. पाणी आपण भरपूर पिऊ शकतो. याच्यामुळे काय होणार आहे तर ज्या काही डेड झालेल्या सेल्स आहेत तर त्या आपल्या शरीरात साठून न राहता शरीर त्या सेल्स खाऊन घेणार आहे, त्या नष्ट करणार आहे. त्याच्यामुळे इंटरमिटंट फास्टिंग सुद्धा महत्वाची असते. पण इंटरमिटंट फास्टिंग आपण महिन्यातून चार ते पाच वेळा करावी. जास्त जर केलं तर त्याचा काहींना शरीराला त्रास देखील होऊ शकतो. त्यानंतर पुढची टिप्स आहे ग्रीन टी. ग्रीन टी मध्ये ई सी जी जी नावाचा एक अँटी कॅन्सर प्रॉपर्टी असलेला घटक आहे. त्याच्यामुळे आपण जर ग्रीन टीचं सेवन करत राहिलो तर आपण कॅन्सर पासून दूर राहू शकतो. काही जणांना ग्रीन टी चालत नाही, त्याची ॲलर्जी किंवा मग त्रास होत असतो. तर अशा वेळेस ग्रीन टी एक्स्ट्रॅक्ट चारशे ते आठशे एम जी प्रति दिवस आपण घेऊ शकतो. त्यानंतर नैसर्गिक प्रोडक्ट, आपण आपले फरशी साफ करण्यासाठी, बाथरूम साफ करण्यासाठी नैसर्गिकरित्या बनवलेले प्रोडक्टच वापरले पाहिजे. फॉर्मल्डिहाइड आणि बेन्झिन असलेले प्रोडक्ट जर आपण वापरत असू तर त्याच्या इनहेलेशनने सुद्धा आपल्याला लंग कॅन्सर म्हणजेच फुफ्फुसाचा कॅन्सर होऊ शकतो. त्याच्यामुळे बेकिंग सोडा आणि व्हिनेगर एकत्र करून तो जर आपण मिश्रण बनवले आणि त्यांनी फरशा पुसल्या तर ते योग्य राहतं. किंवा नैसर्गिक प्रोडक्टद्वारे बनवण्यात येणाऱ्या जे काही प्रोडक्ट असतील त्यांनी आपली फरशी किंवा मग बाथरूम, टॉयलेट साफ करावं. त्यानंतर व्हिटॅमिन डी च्या कमतरतेमुळे सुद्धा ब्रेस्ट किंवा कोलोन कॅन्सर होऊ शकतो. त्याच्यामुळे व्हिटॅमिन डी चा रिच सोर्स काय आहे तर सूर्यप्रकाश. सकाळी उठल्यानंतर सूर्यप्रकाशाची जी किरणे आहे ते आपल्या अंगावरती घ्या, त्याने आपल्याला सगळ्यात जास्त व्हिटॅमिन डी मिळणार आहे. आपल्याला जर शक्य नसेल तर आपण हजार ते दोन हजार इंटरनॅशनल युनिट पर डे याप्रमाणे डोस घेऊ शकतो. जास्त भाजलेले पदार्थ म्हणजेच ग्रिल्ड चिकन, ग्रिल्ड पनीर किंवा मग तंदूर रोटी भाजलेली असेल किंवा कोणतीही पोळी वगैरे जास्त भाजलेली असेल तर त्याचं सेवन आपल्याला टाळायचं आहे, कारण याच्यामध्ये H C A P C A S नावाचे कार्सिनोजन आढळत असतात. त्याच्यामुळे याच्यापुढं जास्त भाजलेले पदार्थ खाणं आपल्याला टाळायचं आहे, कारण त्याच्याद्वारे सुद्धा कॅन्सर होऊ शकतो. किचनमध्ये स्त्रिया काम करत असताना त्यांचा संपर्क जर जास्त धुरासोबत येत असेल, धूर मोकळा होण्यासाठी किचनमध्ये मार्ग नसेल तर त्याच्यामुळे सुद्धा स्त्रियांना लंग कॅन्सर होऊ शकतो. त्यानंतर शिळे अन्न खाणं, शिळं अन्न किंवा फ्रीजमधले पदार्थ आपण जास्त काळ खात असू तर त्याच्यामध्ये काही केमिकल रिॲक्शन होऊन त्याच्यामध्ये कार्सिनोजन सापडू शकतात. त्याच्यामुळे सुद्धा आपण शिळं अन्न जास्त काळ फ्रीजमध्ये ठेवून किंवा फ्रीजमध्ये ठेवलेले काही पदार्थ खाऊन आपल्याला कॅन्सर होऊ शकतो. त्यानंतर पुरेशी झोप न घेणं. पुरेशी झोप न घेतल्यामुळे आपलं शरीर तसं रिकव्हर होत नाही. आपल्याला व्यवस्थित रिकव्हरीसाठी सात ते आठ तास आपल्याला झोप लागते, बॉडीचे सेल्स व्यवस्थित ग्रोथ होण्यासाठी, पूर्ण सायकल व्यवस्थित चालण्यासाठी. त्याच्यानंतर आपण झोपण्याच्या अगोदर जर मोबाईल स्क्रीन, लॅपटॉप स्क्रीन बघत असू तर त्याच्यामुळे आपलं शरीरातील मेलाटोनिन कमी होतं आणि हे मेलाटोनिन कमी झाल्यामुळे सुद्धा आपल्याला कॅन्सर होऊ शकतो. त्यानंतर आपण काही सौंदर्य प्रसाधने वापरतो, ब्युटी प्रोडक्ट्स वापरत असतो, त्याच्यामध्ये इस्ट्रोजन किंवा पॅराबेन असतं, तर अशा घटकांचा वापर केल्याने सुद्धा आपल्याला त्वचेचा कॅन्सर होऊ शकतो. त्याच्यामुळे पॅराबेन आणि इस्ट्रोजन असलेले जे काही घटक ब्युटी प्रोडक्ट्स आहेत ते शक्यतो आपण टाळावेत. त्यानंतर प्लास्टिकच्या कपमध्ये चहा कॉफी घेत असो किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, प्लास्टिकच्या काहीही भांड्यामध्ये जर आपण काही पार्सल घेऊन घरी येत असो तर त्याच्यामध्ये प्लास्टिकचे जे काही मायक्रो पार्टिकल्स आहेत त्याच्यामध्ये कार्सिनोजन असतात, ते त्याच्यामध्ये मिक्स होऊन आपल्या शरीरात जाऊ शकतात आणि हे जर जास्त काळ होत राहिलं तर आपल्याला कॅन्सर होऊ शकतो. तर ह्या होत्या काही बेसिक गोष्टी ज्याच्यामधनं कॅन्सर होऊ शकतो. तर याची जर आपण काळजी घेतली तर आपण कॅन्सरपासून दूर राहू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel Doctor Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.